बोल अंबे की. नमस्कार पब्लिक, जय आदिवासी. तर आज आम्ही गडवर येलसत. आपली आयसरला भाडा होता, मी गाडी चालायव ना असं फर्स्ट टाइम गाडी चालायव ना असं आईसर गडवर ना असं आईनी दर्शनला. आणि आपले बरोबर बाकीनी मंडळी विस हे पण येलसत आपली सायसर मजार. आणि इकडं तुम्ही पाहू शकता आपला आईनागड. चला मग तुम्हाला आता पुढे देखाड लोकेशन भारी भारी सत. चला मग पुढे जाऊ. सर्व का दकार आटे दखा गाईच पकाच्या भारी बस ना असं. मार उडी चढ ना भाऊ. कशा वाटत भाऊ तुला?
बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
गाईस किती हुशार वांडर सत, काहीच करत नाही. कोणाला फोटो काढा नाही तर आटे या लोकेशनवर लागा ना. तलाव निघाले अंग तिकडे तलावच. अरे बा ये ना बी खांदावर की ना भाऊ. गाईच ब्लॉग चालूच तर भाई लोक आटे थोडीशी फॅन फॉलोइंग भेटी गई कोणाच फिरानी हाय कर द्या भाई लोक. <laughs> ए भू इकडे पाना तो पोस्ट दिनी <laughs> नोकरा मग थोडा लांब थांब मी भाई. बँडची ओपनिंग होती तेव्हा आम्ही लासलगावला भेटलो होतो. धन्यवाद ओळखलं त्यामुळे. आम्ही राहिलो. Guys come on.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
कमॉन गाईज, हळू हळू.
सुबह सुबह तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके ऐसे वीडियो बना रहे हो.
ए बा गाईज मनीवर आक्रमण कर दिल्या. ए बॅग चेक कर ना रे त्या.
खोलते बुवा आता, डायरेक्ट चेन खोलते बुवा आता.
आटे कत्री गेलच कटे कतर ना हाय नकली गेलच ते ना आटे.
काय पाय आठे. चाई घेणार रे.
गाईज थोडासा सावधान बी रवाना नाही का?
हा.
काय सोडी नाही रे मला अशा वाट ना असं घराच येते म्हणे बरोबर. चला भाऊ आम्ही चालणार. मार उडी मार. <laughs> चला आता पुढे जाऊ आपण. तिकडे कसे काय लोकेशनचं?
गाईज, इकडं मार्कंडे ऋषीना डोंगर. आम्ही रातला 12 वाजता निघाला घरून आणि किती वाजता पोहोचणार आपण? 1:30 वाजता. तर आम्ही 1:30 वाजता पोहोची गेलं. कशा तरी गाडी काढी आणा म्हणा गल्ली मजावरून काम चालू होता तटे. गाईज, आहे तार कंपाऊंड करे गेल सेफ्टीसाठी, कोणी पडाले नको खाल म्हणून. इकडं कडा पाय किती मोठा असं गाईज. ए, पाणी चालूच होतं. एक मिनिट हा. भागो, भागना पडेगा हमको. गाईज, पोरे तर खूप एन्जॉय गिरे नसत. या हाऊस टाइम साठी यावा ना, वातावरण ना एन्जॉय घ्यावा ना. चला आता मी पण एन्जॉय घे थोडाफार. चला तिकडे चला ना झोपडाकडे. गाईज, तुम्हाला तर आता पाया बंदरच लाव उड्या मारताना आता हाव बंदरला पाहिजे घ्या. हो भाई, भारी उडी मारणार तरी बी आहे जागावर. गाईज, आता आपण लागणार गडाबू लोकेशनवर. पाहू शकत तुम्ही आटे. तुम्ही पण यावा ना आटे फोटो काढा आणि झोपडावर खूप भारी लोकेशन आटे. ओ भाई, तर भाई ही लागणार आपण झोपडावर आपला. पाहू शकत लोकेशन कशा भारीच. अवघड तर जायचं डायरेक्ट डोंगून टेकी ना. <laughs> झोपडावर बसा आणि जागा भारीच बाबा बाकी. आणि इकडं आपला देवी माताना गड किती भारी सुंदर दाखाय रीत नाटून. वाव, काय वातावरण सका गाईज. व्ह्यू म्हणजे व्ह्यू साठी भाऊ पुरा एन्जॉय गिरण असं नाही का. <laughs> चला आता थोडासा फोटो बिटो शूट करी घेत आम्ही. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. अजून आपला दर्शनला बी जाणार असं. गाईज, झोपडी पाहू शकत तुम्ही किती भारीच. ओके डन गाईज, फोटो काढा घ्या आपला. इकडे खाल पाय घ्या रे, किती खोलच.
पॅराशूट घे, ए पॅराशूट ना फिर पॅराशूट घे ना पडी आपण.
ए बा, इकडे धरणच काय भारी धरण सगळे.
Wow, beautiful!
काय मासं बिसं असते पण.
गाईज, ता घर दका का तुमला? 60 प्रो मॅक्स ना झूम दकाडा बरं का तुमला. ताबा किती लांबस घर, म्हणजे व्हिडिओ मग कमी दकारीत खाल, पण बेकार खोलस गाईज आटून.
ए आव रे.
ए बा, आता आपण आपला कार्यक्रम ठिकाणी लागेल. ये देखा गाईज, आपला कार्यक्रम आटेस हाई आपली आई सरस हाई गाडी चालाय आणल म्हणे बेकार मेहनत ना कामचं गाईज. सर्वजण तिकडे दर्शन लागेल असत का काय? चला आता आपण बी दर्शन करा आणि जात पुढं. मंडळी, आता आपण एंट्री करी द्यायचं. आता गल्ली मग चालणं सत आम्ही. सरकी जा, सरकी जा, टोकी बिकी दी हाऊ. चलो गाईज, तर आता आपण पहिले पायथरीला आई लागेल सर. हॅलो गाईज, तर आता जावळ काढायला जायचं, आता वर दर्शनाला जासू. या भाऊन त्याच नाव होता कार्यक्रम. मग बहीण स्माईल पाहिजे किती भारी दी रे डायरेक्ट. तर गाईज, आता आम्ही डायरेक्ट पहिली पायरी जवळ आता चालू करू शकतो आम्ही वर चढा ना. ए दर्शन बिर्शन की घ्या. ओके गाईज, चला आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात करी द्यायचं. आम्ही बरोबर मंडळीच आपला बरोबर आजीन ते बिसत पुढं. <laughs> बहिणी मजाही लागेल पायऱ्या चढी चढी. चला चढा, पळत पळत चढा. चला गाईज, आता आमना बी पाणी प्याय घ्या. पाणी पी पी चढी राहणार होता आम्ही. सुरू होती खतम होई गेला आम्ही. चला गाईज, आता तुम्हाला डायरेक्ट दर्शन आहे ठिकाणी तटेचा व्ह्यू दाखड तुम्हाला, पहिलाच व्ह्यू दाखडतो. चला मग आपली एंट्री होई जायचं दर्शनासाठी. गर्दी पाहू शकत तुम्ही इकडं, मतच गर्दीच. बोला saptarshrungi माता की. बोल अंबे की. ओके गाईज, अवघडी पाय कटे बसीन काय रे ना असं त्याला आशा वाटा की मनाजवळ आईस काळे की तीन पुरा लांब जायचं आणि काय रे ना असं. इकडे तर बेका फोटो काढणार चालू स.
मेरे अकेले की फोटो लेना, अकेले की।
हाँ, अकेले खींचो, अकेले खींचो।
हाँ, सोचते हुए।
इधर इधर।
सोपा नाही ना डायरेक्ट. गाईज, आता आपण माताना दर्शन घ्या आणि लागेल सर गेट जवळ. बोल अंबे की.
मग मंडळी, तुम्ही पाहू शकत, आई माताना दर्शन घेऊ शकत तुम्ही आठवूनच. आपली मंडळी फुल फोटो काढा मग व्यस्तच. तर आटेक व्हिडिओ शूट करू देता नाही, फोटो काढू देता नाही, अवघड. बंदुकी उभा साव भाऊ. चला भाऊ, मोबाईल बंद कर घेना पडे आता. चला भाई लोक, आता दर्शन होई जायचं आपला. आता आपण खाल उतरू. बेकार गर्दी होती गाईज, त्यामुळे चांगला व्हिडिओ शूट करा आणि जमना नाही. वाव गाईज, किती भारी व्ह्यू पाहू शकत तुम्ही. तर गाईज, तुम्हाला कटाळा येतोय चालाना खाल उतराना, तर अशा म्हणे सरकी घेवा ना.
जा. अरे येऊ दे मला.
Mission successful. काका सरका सरका. चला मग गाईज, आता आम्ही खाल उतरी होण्यासाठी आता आपण कार्यक्रम कडे पाहणार. चलो. तुमने घर जर एखादा लहान पोर यावी तर आटे यावा ना, मस्त पैकी गाड्या असत, बावल्या असत, मस्त की घ्यावा ना, रुमाला बिसत. हॅलो गाईज, आम्ही प्रसाद घ्यावा नेला तर आम्हाला इकडं पुढं बँड भेटी घ्या. बागलाण तालुकानाच बँड गाईज. चला गाईज, प्रसाद घेऊन निघना पडे आता.
तर दखा गाईज, आम्ही लागणार आता आम्ही जागावर.
गाईज, आता आपण कार्यक्रम ठिकाणी लागेल सर. हाय आपली पिकअप.
मग रे बेकार लागला.
आणि इकडं आपली मंडळी हाय, आपली आई सर. गाईज, जेवण चालूच आहेत आता तिकडं. आमना तर जेवण घ्या, भूक नाही रपाटा, मग शूट बी करायना नाही इकडं येणं. ओ बाई. गाईज, आता करी बाकीनी मंडळी जेवण करे ना सर.
मना व्हिडिओ काढ, मना व्हिडिओ काढ.
हा.
आय म्हणे जान, मी पैसा असवा ना गमन करा, मी मना प्यारो गमन. हा, हा. मना तित्तर भो.
थारी बहन की चोद.